खरं तर हा जो विषाणू आहे तो दोन हजार एकमध्येच नेदरलँडमध्ये या विषाणूचा शोध लागलेला आहे. त्यामुळे तो विषाणू नवीन नाही आपल्या सर्वांच्यासाठी, तर जुनाच तो विषाणू आहे. त्यामुळे त्याची लक्षणं काय असतात, तो कुठलं संक्रमण करतो किंवा त्यावरती काय उपचार वगैरे असणं आवश्यक आहे, ही सर्व माहिती आपल्याकडं आहे. जितकी माहिती आपल्याकडं या विषाणूच्या बाबतीत उपलब्ध आहे त्या माहितीच्या अनुषंगानं की हा एच एम पी व्ही म्हणजेच ह्युमन मेटा न्यूमोव्हायरस या नावाचा हा विषाणू आहे. इतर जे विषाणू श्वसन संस्थेचं संक्रमण करत असतात तशाच प्रकारचं संक्रमण हा सुद्धा विषाणू करतो आणि बऱ्याचदा अशा विषाणूंचं संक्रमण आपल्याकडे हिवाळ्यामध्ये वाढत असतं. आणि गेल्या दोन हजार तेवीसच्या केसेस श्वसन संस संस्थेचे संक्रमण असणाऱ्या आणि यावर्षीच्या जर आपण बघितल्या तर दोन हजार तेवीस आणि चोवीसची जर संख्या बघितली तर त्याच्यामध्ये कुठेही आपल्याला वाढ दिसत नाही आहे किंवा भिण्याचं काही कारण आपल्याला वाटत नाही आहे. हा विषाणू श्वसन संस्थेचा जो वरचा भाग आहे त्यालाच सहसा संक्रमित करतो. त्यामुळे जी किरकोळ लक्षणं असतात वेगवेगळ्या विषाणूंची श्वसन संस्थेचे, त्याच पद्धतीची लक्षणं या विषाणूच्या संक्रमणामध्ये आपल्याला दिसत असतात. जसं की सर्दी आहे, खोकला आहे किंवा किरकोळ स्वरूपाचा सौम्य स्वरूपाचा ताप आहे, अंगदुखी आहे, अशीच लक्षणं या विषाणूमध्ये आपल्याला दिसत असतात. आणि अगदी क्वचित प्रसंगी लहान मुलांच्या मध्ये पाच वर्षाच्या आतली मुलं असतील किंवा मोठ्या व्यक्तीमध्ये ज्यांची प्रतिकारशक्ती कमी झालेली आहे अशा काहीच रुग्णामध्ये हा विषाणू फुफ्फुसापर्यंत पोहोचून निमोनियासारख्या गंभीर आजाराचं धारण स्वरूप धारण करू शकतो. त्यामुळे सध्या तरी या माहितीनुसार या विषा विषाणूमध्ये फार मॉर्टॅलिटी किंवा मृत्यूचं प्रमाण जास्त नाही आहे, हे माहितीनुसार आपल्याकडे उपलब्ध आहे. या विषाणूच्या अनुषंगानं दिनांक तीन जानेवारी रोजीच आपल्याकडं महाराष्ट्र शासनाच्या मार्गदर्शक सूचना उपलब्ध झालेल्या आहेत, परिपत्रक आपल्यापर्यंत पोहोचलेलं आहे आणि त्या सर्व मार्गदर्शक सूचना योग्य स्वरूपात अंमलबजावणी करण्याबाबत आणि त्या सर्व सूचनांचं काटेकोर पालन करण्याबाबत आपले माननीय महापालिका आयुक्त जे आहेत माननीय राजेंद्रजी भोसले सर, पुणे महानगरपालिका यांच्या सूचनेनुसार आणि माननीय आरोग्यमंत्री साहेब जे आहेत त्यांच्या सूचनेनुसार आपण या सर्व सूचना महापालिकाच्या सर्व आस्थापना असतील, आपले क्षेत्रीय वैद्यक वैद्यकीय अधिकारी आहेत, त्यानंतर परिमंडळ वैद्यकीय अधिकारी आहेत आणि एकंदरच सर्व आरोग्य यंत्रणेपर्यंत पोहोचविलेले आहेत आणि त्यांच्या बाब बाबतीत आपण विविध स्तरावर जनजागृती करायला सुरुवात पण केलेली आहे.
आणि आपली जे सर्व रुग्णालय आहेत तिथे सारी ज्याला म्हणतो सिव्हिअर ॲक्यूट रेस्पिरेटरी इन्फेक्शन आणि I L I म्हणजे इन्फ्लुएन्झा लाईक इलनेस या अनुषंगानं ओ पी डीमध्ये सर्वेक्षण पण आपण करण्यास सांगितलेलं आहे आणि तशा जर काही केसेस आढळल्या तर त्याचं वेगळं रजिस्टर उपलब्ध ठेवण्याच्या अनुषंगाने आपण सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्यामुळं मला अनुषंगानं हेच सांगायचं आहे की आपण भिवू नका, घाबरून जाऊ नका, फक्त सावध राहा आणि काळजी घ्या. आता काळजी काय घ्यायची आहे आपल्याला, तर जे श्वसन संस्थेचे संक्रमण करणारे जे इतर इन्फेक्शन असतात किंवा संक्रमण असतात त्या अनुषंगाने आपण जी काळजी घेत असतो तीच काळजी आपल्याला या अनुषंगाने घ्यायची आहे. जसं की खूप गर्दीच्या ठिकाणी जर आपण जात असाल तर तिथं आपण मास्कचा वापर करा. जिथं सर्दी आणि खोकला असणारे रुग्ण असतील त्यांच्यापासून दूर राहा किंवा स्वतःला जर काही खोकला शिंक येत असेल तर तिथे आपण रुमालाचा वापर करा किंवा टिश्यू पेपरचा वापर करा. सार्वजनिक ठिकाणी थुंकू नका, हस्तांदोलन करणे टाळा. आणि आपण बघतो की असे विषाणूंचे जे इन्फेक्शन असतं ते सहसा ते सौम्य स्वरूपाचे असतात, बऱ्याचदा त्यामध्ये गंभीर गुंतागुंत होत नाही. परंतु ज्या व्यक्तींची प्रतिकारशक्ती कमी असते अशा केसेसमध्येच आपल्याला काही गंभीर गुंतागुंत होताना दिसत असते. त्यामुळे आपण सर्वांनीच आपली रोगप्रतिकारक शक्ती चांगली कशी राहील या दृष्टीनं काळजी घेणं गरजेचं असतं, ज्यासाठी आपण पुरेशा प्रमाणात विश्रांती घेणं, योग्य आहार घेणं, ताजा आहार घेणं, भरपूर पाणी पिणं अशा गोष्टी जर पाळल्या तरी मला वाटत नाही की हा जो विषाणू आहे त्याच्या आपल्याकडे काही गंभीर स्वरूपाचे आजार करू शकेल किंवा तशी काही परिस्थिती उद्भवेल. आणि पुन्हा एकदा मी सांगेल की आपण घाबरून जाऊ नका, भिवू नका, फक्त सावध राहा आणि काळजी घ्या.
मॅडम.
आरोग्य विभाग पूर्ण आपला तशी काही परिस्थिती उद्भवली तर काळजी घेण्यासाठी सज्ज झालेला आहे, सक्षम आहे. नायडू रुग्णालयामध्ये आपले साडेतीनशे जे आपलं वेगळे आयसोलेशनचे बेड इन्फेक्टिव्ह डिसिजेससाठी आपण ठेवलेले आहेत ते आपल्याकडे रेडी आहेत आणि त्या उपर जरी जास्त बेड लागले तरी पण आपण जवळपास साडेतीन हजार बेडची व्यवस्था अर्जंटमध्ये करू शकतो. आणि जशा जशा शासनाच्या सूचना आपल्याकडे येतील अनुषंगाने आणि जसे जसे बदल होतील ते पण आपण वेळची वेळी आपण सर्वांना कळवत जाऊ आणि त्या अनुषंगाने आपण काळजी घेत राहू.